पुण्यापासून तिकोना किल्ल्यावर जाण्याचं जे अंतर आहे ते आहे सुमारे 60 किलोमीटर. येथून पवना धरणाचे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. या धरणाचे पाणी पुण्याजवळील पिंपरी चिंचवड शहराला आणि आजूबाजूच्या गावांना शेतीसाठी वापरले जाते. मुंबई पुणे बँगलोर या महामार्गावर लोणावळ्यापासून तिकोना किल्ल्याला जाता येतं. पुण्याहून कामशेत काळे कॉलनी हा मार्ग निवडून आम्ही चाललोय तिकोना गडाच्या पायथ्याशी. वाटेत जे गाव आहे त्याला तिकोना पेठ असे म्हटले जाते. मुंबई पुणे महामार्गावरून आपल्याला सहज दिसणारे लोहगड आणि विसापूर हे किल्ले सर्वांना माहीत आहेत. पण याच किल्ल्यांच्या मागे असणारा व पवन मावळ प्रांतातील किल्ला म्हणजेच वितंडगड. आकार हा त्रिकोणी असल्याने त्याला तिकोना असा देखील उल्लेख आहे. तिकोना किल्ला हा पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कुशीत पवन मावळात वसलेला एक ऐतिहासिक किल्ला आहे. या पवन मावळामध्ये लोहगड, तुंग, विसापूर किल्ल्यांबरोबरच तिकोना किल्ला देखील तितकाच महत्त्वाचा मानला जातो. पवन मावळ व आसपासच्या परिसराचे रक्षण करण्यासाठी या उंच डोंगरावरील तिकोना किल्ल्याने एक मोक्याची चौकी म्हणून महत्त्वाचे काम पाहिले आहे. गडाच्या पायथ्याशी काही जेवण करण्यासाठीचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. याशिवाय या ठिकाणी पैसे भरून गाडी सुरक्षित पार्क करण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे.
जो तिकोना किल्ला आहे त्याच्या पायथ्याशी पोहोचलो आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय किल्ले तिकोना गडाकडे जाण्याचा मार्ग असा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी काही गोष्टी आहेत, त्याची काही गोष्टींपासून जे आहे ते आधी खूप दिवस पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस आपण आलो होतो आणि त्या टायमिंगला देखील या व्हिडिओची शूटिंग घेतली होती आणि त्यामध्ये हे फलक होते. या ठिकाणी देखील भरपूर तुम्ही अशी पार्किंगची सुविधा बघू शकता टू व्हीलरसाठी. या व्यतिरिक्त फोर व्हीलरची पार्किंग फक्त पलीकडच्या बाजूला आहे. वरून जर या किल्ल्याचा आकार जर पाहिला तर वरून हा त्रिकोणी दिसतो, म्हणून त्याचं नाव तिकोनी असावं. पण याचं छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचं नाव वितंडगड असं ठेवलं आणि हा जो फलक आहे हा आपल्याला इथं पाहायला मिळतोय. ज्या फलकावर काही ठिकाणची जी आहे ती माहिती, जसे की गडावर काही गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला पाहायला मिळतात, जसं की त्या काळामध्ये जे सिमेंट नव्हतं तर त्या टायमिंगला चुना जो आहे चुन्याचा वापर केला जायचा, तर तो चुना बारीक केला जायचा, तर त्यासाठी वरती ते जातंय, तर ते पण पाहायचंय. या व्यतिरिक्त अजून भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या आपल्यावरती पाहायला मिळतील. त्याची ठराविक ठिकाणची माहिती या ठिकाणी या फलकावर दिली आहे. या व्यतिरिक्त आता आपण सुरुवात करतोय ट्रेकसाठी.
प्रत्येक व्हिडिओ जेवढे पण या ठिकाणी तिकोनाचे जेवढे पण व्हिडिओ आहेत ना, त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी एवढी माहिती दिलेली आहे की गडाचे पावित्र्य राखा, स्वच्छता ठेवा, गडाचे दरवाजे सायंकाळी 5 वाजता जे आहे ते बंद केले जातात. म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की 5 वाजण्याच्या आधी जे आहे तुम्ही या गडाच्या पायथ्याशी पाहिजे, वरती जर असेल तर प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. तर राम राम मंडळी, तुमचं सर्वांचं जे आहे ते आपलं सोबत या मराठी युट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत. आणि आता आपण ज्या किल्ल्यासमोर उभे आहोत त्या किल्ल्याचं नाव आहे तिकोना. या तिकोनाचा वरतील जो आकार आहे त्यामुळे या तिकोनाला किल्ल्याला तिकोना असं नाव दिलं असावं, पण याला वितंडगड असं मराठीत सुद्धा नाव आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं होतं. तर त्या किल्ल्याची आज आपल्याला माहिती घ्यायची आहे आणि त्या माहितीसाठी आपण आज किल्ल्याकडे वाटचाल करतोय. या किल्ल्याची तुम्ही रचना पाहू शकता, जी पूर्ण जी आहे ती तिकोनी असल्यामुळे याला तिकोना असं नाव आहे. पण या व्यतिरिक्त या किल्ल्यावरती अशा कोणत्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत ज्या ऐतिहासिक आहेत, त्या कालखंडातल्या आहेत. तर या किल्ला जो आहे याची किल्ल्याची माहिती सांगताना एक नंबर खूप छान एक्सपिरियन्स आहे. आजचा एक रविवारचा दिवस आहे ज्या दिवशी इथं देखील आज असे स्कूलचे कॉलेजचे जे आहेत ते मित्रमंडळी आपल्याला इथं पाहायला मिळतात. या व्यतिरिक्त अजून किल्ल्याची माहिती घेण्यासाठी आपण किल्ल्याकडे जातोय, तर चला. आज सुद्धा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गडाकडे वाटचाल करणारे अशा असंख्य मावळे आपल्याला पाहायला मिळतील, जे आताची तरुण पिढी आहे. आणि हेच चित्र जे आहे ते काळाची गरज आहे. गड किल्ल्यावर जेव्हा असेच लोक येत राहतील त्यावेळेस हे गडकिल्ले जे आहेत हे सुरक्षित राहण्याची शक्यता 100% जास्त आहे. कारण जर एखादी गोष्ट वापरत असेल तर ती चांगली राहते. याचं एकमेव उदाहरण म्हणजे आत्ताची ही पिढी आहे. गडाकडे वाटचाल करताना जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे की जशा ज्या पायऱ्या आहेत, काही ठिकाणी जे आहे ते पहिले जुना जो खडक असायचा, जी पायवाट असायची ती पायवाट आहे, पण काही काही ठिकाणी जे आहे ते पायऱ्या आहेत. या व्यतिरिक्त दगडांचा वापर करून जे आहे ते काही काही पायऱ्या ज्या तुम्हाला दिसत असतील की ज्या ठिकाणी चढाई करताना काही कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाहीये किंवा पडण्याचे चान्सेस नाही किंवा कुणाला दुखापत होऊ शकते असे देखील चान्सेस नाही आहेत. त्यामुळे हा जो मार्ग आहे म्हणून म्हटलं जातं की तिकोना किल्ला हा अशा व्यक्तींसाठी आहे जी लोक जी आहेत ते गडावर जाण्यासाठी जे प्रिपेअर नसतात. जर एखादा मोठा गड असेल तिथं चढताना त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. पण अशा वेळेस तिकोना किल्ला असा आहे ना की एखाद्या बिगनर म्हणजे एखाद्या शिकाऊ माणसासाठी तिकोना किल्ला एकदम उत्तम उदाहरण आहे. कारण याची चढाई करताना एकदम मध्यमवर्गीय आहे, म्हणजे जास्त कुठल्याही प्रकारचा त्रास आपल्याला सहन करायला लागत नाही. पण ज्यावेळेस आपण ह्या गोष्टीवर मात करू, जसं की तिकोना किल्ला ज्यावेळेस तुम्ही चढाई करताना एकदम उत्कृष्टरित्या ज्यावेळेस चढाई करताय आणि शिकताय, तर तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर ज्यावेळेस जाल तर तुम्हाला जास्त कष्ट करण्याची गरज नाही. तुम्ही उत्तमरित्या जी आहे ती चढाई करू शकता आणि त्या किल्ल्याविषयी माहिती घेताना जी एनर्जी लागेल ना ती 100% असेल. त्यामुळे उत्सुकता फक्त एवढ्याच गोष्टीची आहे की लवकरात लवकर जे आहे ते किल्ल्यावरती ज्या ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील त्याची माहिती आपल्याला कलेक्ट करायची आहे, मिळवायची आहे. प्रत्येक गड किल्ल्यावर आल्यानंतर जे आपल्याला पाहायला मिळते म्हणजे तपासणी नाका. म्हणजेच कसं, ज्या ठिकाणी एखादा कुठलाही व्यक्ती गडावरती जर जायचं असेल तर सगळ्यात पहिला तपासणी नाका लागतो आणि त्या तपासणी नाक्यावरती त्याची चेकिंग केली जाते. या व्यतिरिक्त त्याला विचारलं जातं की तुम्हाला नक्की भेटायला कोणाला जायचं आहे, तर ज्याची ज्या ठिकाणी तपासणी होते त्याला हा तपासणी नाका म्हणजेच मेटा असं म्हटलं जातं. आता जसं की प्रत्येक किल्ल्यावरती दरवाजा असतो, त्यानंतर आतमध्ये देवडी असते आणि त्या ठिकाणी जे पहारेकरी असतात ते चेकिंग करतात. त्याच्यानंतर त्या पहारेकऱ्यांचा प्रमुख असतो. त्यानंतर जे अप्रुव्हल येतं म्हणजे ज्यावेळेस परवानगी येते की हां ह्या व्यक्तीला आतमध्ये सोडा, म्हणजे दोन ठिकाणी चेकिंग केलं जातं असा माझा अंदाज आहे. पण या व्यतिरिक्त या ठिकाणी मेट आहे. मेटा म्हणजे कसं, ज्या ठिकाणी एक छोटासा एक चौथरासारखा दिसतं, ज्या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी पहिलं जे आहे हे मोठं असावं, ज्या ठिकाणी जे दगडी बांधकाम व्यतिरिक्त हे भिंत एक असावी, पण या ठिकाणी आता भिंत नाही आहे, सगळं ढासळलेलं हे जे आहे इथे दगड आहेत, त्यामुळे या ठिकाणी फक्त मोजकेच अवशेष बाकी आहेत, ज्या ठिकाणी आपण म्हणू शकतो की हे मेट्याचे अवशेष आहेत. आणि हे पहिलं मेटं, या व्यतिरिक्त दुसरं मेटं वरती आहे, जे वरती गेल्यावर आपल्याला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त याच मेट्यामध्ये आपत्कालीन सतर्क लोणावळा ग्रामीण पोलीस या म्हणजे जे महत्त्वाचे काही नंबर्स जे गरजेचे आहेत, कुठल्याही प्रकारचा अपघात झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला आपत्कालीन म्हणजे ॲम्ब्युलन्स वगैरे यांच्याशी ज्यावेळेस बोलायचं असेल, रुग्णवाहिका, तर त्यांचा नंबर आहे. या व्यतिरिक्त पोलिसांशी संपर्क साधण्यासाठी देखील नंबर आहे. हे सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत, कारण गड किल्ले जे आहेत या ठिकाणी काही मोजकेच लोक येतात ज्यांच्या जीवाला कधी कधी धोका होऊ शकतो किंवा सापा व्यतिरिक्त या व्यतिरिक्त कुठल्याला गंभीर दुखापत होऊ शकते. त्या टायमिंगला ह्या लोकेशनला ह्या फलकांची गरज आहे, ते फलक आपल्याला इथं पाहायला मिळतात. आपल्याला आता हळूहळू जे आहे ते या पायऱ्यांनी वरती जायचं आहे. त्याला पायऱ्या नाही म्हणता येणार, पण दगडी वाट आहे ज्या ठिकाणचा म्हणजे देखील पाहू शकता प्रॉपर ग्रीप आणि व्यवस्थितरित्या जाता येते वरती. काही ठिकाणी प्लेन सरफेस आहे, एक सपाट पृष्ठभाग आहे या ठिकाणी. बाकी थोडंसं पुढे गेल्यानंतर परत काही दगडी लागतात, पण वाटेमध्ये कुठल्याही प्रकारची मोठी जी आहे ती अडचण नाही आहे. व्यवस्थित आणि सुरक्षितरित्या चालता येऊ शकतं अशी कंडिशन आहे. आणि ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं की हा किल्ला जो आहे हा गिरिदुर्ग प्रकारामध्ये येतो. आणि साईडला जे पाहू शकता की असं नाही की कुठल्या ठिकाणी या जंगलामध्ये हा किल्ला आहे, तर याच्या साईडला आजूबाजूला काही गाव आहेत.
आता आपण ज्या ठिकाणी आलोय त्या ठिकाणी आहे दुसरं मेटं. मगाशी पाहिलं होतं ते खाली पहिलं मेटं होतं, म्हणजे ज्या ठिकाणी तपासणी नाका नंबर 1 ज्याला एक क्रमांक आहे, तपासणी नाका नंबर 2 ज्या ठिकाणी आता आपण उभे आहोत, या ठिकाणून ज्यावेळेस तपासणी नाक्या 1 वरून त्या व्यक्तीला परवानगी मिळते आणि तो ज्यावेळेस वरती येतो त्यावेळेस तपासणी नाका दुसरा लागतो, त्या ठिकाणी आपण आहोत. तर या ठिकाणची देखील पडझड झाल्यामुळे फक्त जो मूळ पृष्ठभाग आहे ज्या ठिकाणी थोडीशी खडक आहे, या व्यतिरिक्त थोडासा दगडी जो आहे आपण पाहू शकतो बांधकाम केलेला भाग आपल्याला इथे पाहायला मिळतोय. हा बेसिक आहे. या व्यतिरिक्त पुढे वाटचाल करताना अजून काही गोष्टी दिसतील त्या आपण डोळ्याने आपण टिपणार आहोत. मेटा क्रमांक 3. अजून आपण जे आहे ते थोड्याशा जागेवर आहोत. अजून सुरुवात झालेली नाही आहे. ज्या ठिकाणी मेन दरवाजा आपण ज्यावेळेस ओलांडून आतमध्ये जाऊया ते लोकेशन सध्या तरी अजून आलेलं नाही आहे. आता सध्या आपण अशा लोकेशनला आहोत. हे मेटे क्रमांक 3 आहे, ज्या ठिकाणून पाहू शकतो की आपल्याला मेटे क्रमांक 2 इथून दिसतंय, ज्या ठिकाणी एक पहारेकरी त्या ठिकाणी एक तपासणी का नाका जो म्हणतो आपण 3 नंबरचा, त्या ठिकाणी आपण आहोत. आता या ठिकाणचे देखील कुठल्याही प्रकारची तटबंदी आपल्या ह्या साईडला पाहायला मिळत नाही किंवा असं भिंत म्हणतो ती भिंत आपल्याला पाहायला मिळत नाही जी या सुरक्षेसाठी असेल, ही देखील ढासळलेल्या अवस्थेत आहे. ह्याच गोष्टीची खंत आहे की पुरातत्व खात्यानं ह्या गडाकडे देखील आता वरती गेल्यानंतर काही ठिकाणी मोजकी कामं झालेत, पण काही अशी ठिकाणं आहेत ही की ज्या ठिकाणी कामं झालेली नसल्याने काही फक्त मोजकी जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, ज्या ठिकाणी जसं की हा पृष्ठभाग हा डोळ्याने पाहू शकतो की एक प्लेन सरफेस आहे ज्या ठिकाणी झाडी वाढलेली आहे. जर ही व्यवस्थितरित्या कट जर केली तर लोकेशन चांगलं होईल हे पाहण्यासाठी. तर चला, आपल्याला इथं जे पाहायला मिळतं ते म्हणजे झाडाने देखील या जो किल्ला आहे याच्या ज्या कपाऱ्यामध्ये जे आहे ते आपली मुळं रवलेली आहेत आणि त्याला देखील सुरक्षित वाटत असेल या ठिकाणी, असं व्यवस्थित जागा त्या ठिकाणी केली त्यांनी. ती जागा पूर्ण पाहायला मिळते की पूर्ण त्याच्या मुळ्या ज्या आहेत त्या झाडाच्या पूर्ण कपाऱ्यांमध्ये गेलेल्या आहेत. या व्यतिरिक्त या ठिकाणी कुठे जागा आहे का तर नाही, हा एवढाच भाग आहे जो इथून फक्त तिथपर्यंतच जातोय आणि त्यानंतर रस्ता संपतो. आता आपण जातोय मेन प्रवेशद्वार, म्हणजे तिकोना किल्ल्याचा जो महादरवाजा आपण म्हणतो, ज्या ठिकाणाहून आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करतो तो दरवाजा त्या ठिकाणी आहे.
त्या ठिकाणी जाण्याआधी आपल्या इथे काही अवशेष पाहायला मिळतात, पण ते अवशेष कोणत्या गोष्टीचे आहेत, कोणत्या जागेचे आहेत याचा काही अंदाज लावणं थोडंसं कठीण आहे.
तर अशा रीतीने जे आहे ते महादरवाजाच्या आतमध्ये जाण्याआधी आम्ही एका तपासणी नाक्यावरती थांबलेलो आहोत आणि या ठिकाणी अजित देखील पाहू शकता की शूटिंग केल्यानंतर काय त्याचा तो दमला नाही येतो. तर अशा गोष्टी ज्या आहेत ह्या मध्ये येतच राहतात, त्यामुळे काही गोष्टी इग्नोर करून आणि गडकिल्ल्यांसाठी वेळ ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस गडकिल्ल्यांचीच माहिती देण्याचा हा आमचा प्रयत्न असतो. तर या ठिकाणी आम्ही त्यासाठीच थोडं थांबलोय की थोडं तिथलं वातावरण थोडंसं रिलॅक्स जर झालं तर आम्ही जे आहे ते तिथं जाणार आहोत. त्याआधी तुम्ही या ठिकाणी पूर्ण पाहू शकता की आता वरती जो आहे तो पूर्ण असा एरिया आहे ज्या ठिकाणी आपल्याला थोडीशी तटबंदी पाहायला मिळते, काही खडक आहेत आणि त्यानंतर जाणार आहोत आपण त्या लोकेशनला की नक्की पुढं वरती आपल्याला कसं वाटतंय. या व्यतिरिक्त अजित, तुझा एक्सपिरियन्स कसा आहे आजचा, काय विशेष सांगता येईल तुला? अजिबात नाही, कारण इतर किल्ल्यांपेक्षा हा जो किल्ला आहे हा चढाई करताना एकदम एकदम त्याची श्रेणी एकदम मध्यमवर्गीय आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा जास्त त्रास आपल्याला इथं पाहायला सहन करायला लागत नाही किंवा काहीच नाही, एक नॉर्मल आहे. कारण राजगडावर आम्ही स्टार्टिंगला कितीतरी थोडंसंच अंतर पुढे गेल्यानंतर आम्हाला दम लागायला सुरुवात झाली होती, पण या ठिकाणी तसं काही वाटत नाही आहे, कारण पूर्ण एक नॉर्मल फील होत आहे, कारण वातावरण इथलं जरा थोडंसं शांत आहे. तिकोना किल्ल्याकडे जाताना आपल्याला जे महाद्वार लागतं, ज्या ठिकाणाहून आतमध्ये गेल्यानंतर आपण तिकोना किल्ल्यावर जातो, त्यासाठी जो प्रथम दरवाजा असतो तो हा प्रथम दरवाजा आहे, ज्याची रचना आपण पाहू शकतो की हे आत्ताच्या सध्या बांधकाम केलेलं आहे दरवाजा, म्हणजे काही वर्षांपूर्वी. या व्यतिरिक्त पूर्वी हा दरवाजा नसावा याची ही तात्पुरती यांनी जे केलेलं आहे. जसं की या ठिकाणी जे सुळे दिलेले आहेत, आपण ज्याला खिळे म्हणतो, तर हे खूप छोटे आहेत. या व्यतिरिक्त ही कडी म्हणजे प्राचीन काळातील जो दरवाजा असतो त्याची जी रचना असते त्याप्रमाणेच काहीसं हा दरवाजा आहे. या व्यतिरिक्त याला जो कलर दिलाय हा एवढा दरवाजापुरती जर असता तर खरंच चांगला दिसला असता, फक्त हा भिंतीला दिल्यामुळे याची थोडीशी शोभा डागाळल्यासारखी दिसते. या व्यतिरिक्त आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं जे पाहायला मिळतं ते म्हणजे देवडी. देवडी म्हणजे पहारेकऱ्यांसाठी जी राहण्याची सोय असते. या व्यतिरिक्त ते विश्राम करू शकतात, ती हे लोकेशन आहे. या व्यतिरिक्त अजून या दगडामध्ये तुम्ही देखील पाहू शकता की पूर्ण खोदीव केलेलं जे आहे ते म्हणजे कुठलं साहित्य वगैरे ठेवण्यासाठी, या व्यतिरिक्त काही गोष्टी ठेवण्यासाठी जे पूर्ण या दगडामध्ये कोरीव काम करून तयार केलेली ही जागा आहे. आणि या व्यतिरिक्त थोडंसं पुढे आल्यानंतर हे जे काही बांधकाम आहे हे पडलेल्या अवस्थेत दिसतंय, ज्याचं काही कालांतराने जे आहे ते गड संवर्धनाच्या मार्फत पुन्हा एकदा नव्याने उभं होईल.
तर ज्यावेळेस आपण प्रवेशद्वारातून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला ह्या पायऱ्या पाहायला मिळतात, ज्याचं बांधकाम हे काही वर्षात म्हणजे ह्या पाठीमागच्या वर्षी आम्ही आलो होतो त्यावेळेस नव्हतं, जे आत्ता आहे. या व्यतिरिक्त ही जी भिंत आहे यामध्ये वापरलं गेलेलं आहे ते सिमेंट जे आणि पाहायला जात आहे. या ठिकाणी पायऱ्या पाहतोय आपण, या काही ठराविक ठिकाणी, यानंतर जे आहे ते परत पायऱ्या ह्या विखुरलेल्या अवस्थेत पाहायला मिळतील. काही थोडेसे जे दगड आहेत ते इकडे सरकलेत. या व्यतिरिक्त थोडंसं पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतात ते म्हणजे दोन बुरुंज, एक इथं एक बुरुंज आहे, एक हा दुसरा बुरुंज, आणि या ठिकाणाहून ह्या दोन्ही बुरुजांच्या मधून जे आहे ते आतमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे. पूर्वी या ठिकाणी एक दरवाजा असावा जे प्रत्येक किल्ल्यावरती असतो, पण या ठिकाणचं बांधकाम पडलंय. नेहमीप्रमाणे प्रत्येक किल्ल्यावर मला हेच गोष्टी सांगाव्या लागतात, ते म्हणजे जे गड आहेत जे इतिहास दाखवतात, दर्शवतात आणि आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करतात, ते हे गड किल्ले जे आहेत हे असे विस्कळीत झालेले. खरंच पाहताना खूप दुःख होतं या गोष्टीचं की ह्या गोष्टी राहिल्या नाहीत. आता फक्त एवढंच आहे की ह्या जमीन उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आपल्याला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे आपल्याला करणं गरजेचं आहे. या ठिकाणी एक पिलर पाहायला मिळतोय जो त्या काळातला दगड आहे. या व्यतिरिक्त तुम्ही त्याची कंडिशन पाहू शकता, हा त्याची जागा सोडून नाहीये, हा एकाच ठिकाणी आहे. जे दगड आहेत या ठिकाणी काही जे असे दगड आहेत जे अजूनही त्या काळाची साक्ष दर्शवतात ते देखील पाहायला मिळतं. फक्त एवढंच आहे की त्याच्या वरचा अजून जो डोलारा म्हणतो आपण, बुरुजांच्या वरती जो असतो, नगारखाना देखील असेल किंवा पहारेकऱ्यांना थांबण्यासाठी जी जागा असेल ती जागा जी आहे ती विस्कळीत, ती पण पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. जर पुरातत्व खात्याने जर त्याच्यावर लक्ष दिलं आणि त्याची जर पुनर्बांधणी जर केली तर खरंच ते बुरुज देखील पाहताना खूप छान वाटेल. या व्यतिरिक्त असं पुढे आल्यानंतर पुन्हा थोडंसं आपल्याला पटांगण पाहायला मिळतंय. या व्यतिरिक्त या ठिकाणी देखील देवड्या असाव्यात जे आपल्याला पाहायला मिळतंय. हे चौकोनी रचना पाहिल्यानंतर या ठिकाणी देवड्या असण्याचे अंदाज माझा वर्तवला जातोय. याचं कारण असं की ह्या ठिकाणी जर महादरवाजा आहे, जर या ठिकाणी दरवाजा जर असेल, पाठीमागं जो आपण पाहिला त्या दरवाजातून आपण एंट्री केली. या व्यतिरिक्त पुढे आल्यानंतर या ठिकाणी दोन बुरुज आणि इथे देखील दरवाजा आहे. म्हणजे या ठिकाणी देवड्या असण्याचे चान्सेस आहेत, ज्या ठिकाणी जे पहारेकरी आहेत ते थांबत असतील किंवा पहारा देत असताना विश्राम करण्यासाठी किंवा त्यांचं काही साहित्य ठेवण्यासाठी या ठिकाणी ती जागा असावी. या व्यतिरिक्त या ठिकाणी जे दिसतंय हे आहे आता सिमेंट बारीक करण्यासाठीचं साहित्य. या ठिकाणी गड संवर्धनाचं काम चालू असल्या कारणानं या ठिकाणी आपल्याला ते पूर्ण साहित्य पाहायला मिळतंय, जे लवकरात लवकर बांधकाम करून उत्कृष्टरित्या हे जे किल्ले जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळते.
पाठीमागच्या वेळेस आपण या ठिकाणी आलो होतो त्यावेळेस झाडी झुडपं काहीच नव्हती. हा पूर्ण असा प्लेन एक पटांगणासारखा म्हणजे आपण म्हणतो एक माथा दिसत होता, जो आता या ठिकाणी पुढे गेल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी देखील सुरक्षा रक्षक यांनी थांबण्यासाठी ही जागा असावी. खालून आपण जो दरवाजाच्या वरती जो भाग पाहत होतो तो हाच तो भाग आहे, ज्या ठिकाणी थोडेसे दगडांची जी आहे ती रचना पाहायला मिळते. या ठिकाणी आता जे उरलेले दगड असतील जे इथून पडलेत ते इथे विखुरलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. कोणताही गड किल्ला जो आहे तो आजही जमीनदोस्त झालेला नाहीये. फक्त एवढंच आहे की जर आपण येत आहोत तर ह्या इतिहासाची व्यवस्थित आता जर काळजी राखली तर हे गडकिल्ले जे आहे ते व्यवस्थित आणि सुरक्षित राहू शकतात. तर माझं सगळ्यांना एकच सांगणं राहील की कोणत्याही गडकिल्ल्यावर जाताना त्या किल्ल्याची किंवा किल्ल्याची असेल किंवा त्या जागेची जी ऐतिहासिक वास्तू आहे तिची कुठल्याही प्रकारची नुकसान होता कामा नये, हे आपलं प्रत्येकाचं एक कर्तव्य म्हणून पाहिलं पाहिजे. ते बोललंच पाहिजे. मला एक गोष्टीची ऊर्जा यामुळे लाभली की आपला जो माईक आहे तो खूप चांगला आहे, जो चांगली एनर्जी मला देतोय. कारण पाठीमागच्या वेळेस देखील आणि बहुतेकदा असं झालंय की आपण एखाद्या गोष्टी हाताळतो त्या टायमिंगला काही गोष्टी अशा असतात जसं की माईक असेल, मोबाईल असेल, चार्जिंग नसणं, या व्यतिरिक्त ते ऑन नसणं, लय गोष्टी अशा फेस करायला लागतात ब्लॉगिंग करताना. पावसामधले इथली जी वाट आहे एवढी नसरडी असेल ना, खूप खतरनाक. कारण पावसामध्ये हे असे उतार, अशी जी उताराची जी जागा आहे त्या ठिकाणाहून पाणी कंटिन्यू असं वाहताना पूर्ण हा एरिया हे होत असेल. हे कुठल्या किड्याचा आवाज आहे सांग? आता रात्र आहे का?
म्हणतात तो.
मग किडा काय करतो इथं? <laughs> या भी मेरी गलती है. नहीं नहीं नहीं, या भी मेरी गलती है. आता खूप सरप्राइझिंग गोष्ट जी माझ्यासाठी, जे माझं खूप मोठं श्रद्धास्थान आहे ते म्हणजे बजरंगबली. आणि मोजून 1.5 वर्षापूर्वी आम्ही या ठिकाणी आलो होतो. 1.5 वर्षाचा गॅप घेतल्यानंतर आज साक्षात पुन्हा एकदा एवढ्या दिवसानंतर बजरंगबलींचं दर्शन होत आहे. या ठिकाणी ज्यावेळेस आपण आलोय तर या ठिकाणी आहे चपेटदान मारुती आणि ज्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण 1.5 वर्षाचा गॅप लागला आपल्याला, कारण 1.5 वर्षानंतर आपण डायरेक्टली तिकोनावर आलेलो आहे. आणि तिकोनाचं जे आहे दर्शन घेत असताना बजरंगबलींचं साक्षात दर्शन होतं, ते दर्शन घेऊया. या व्यतिरिक्त पूर्ण सेंदूरमध्ये या व्यतिरिक्त हे बांधकाम म्हणजे ज्यावेळेस हे कोरीवकाम करून ज्यावेळेस बजरंगबलीची प्रतिमा तयार करण्यात आली ना, ही खूप जुनी आहे.
फक्त एवढंच की शेंदूर लावून या व्यतिरिक्त या ठिकाणी पूजा अर्चना देखील होते. आणि ही खाली जे पाहू शकता ही आहे राक्षसिनी, तिला यक्षिणी म्हणतात. तर आणि ही आहे बजरंगबली.
सर्व किल्ल्यांपेक्षा तिकोना किल्ल्यावरील असणाऱ्या या मारुतीरायाच्या मूर्तीची उंची आहे 8 ते 8.5 फूट इतकी. याशिवाय मूर्तीमधील बजरंगबली यांची कृती चापट मारताना दिसून येते. त्यांच्या पायाखाली यक्षिणी नावाची जी राक्षसीण आहे ती असल्याचं दिसून येतं.
बजरंगबलींचं दर्शन घेतल्यानंतर आपण ज्या वाटेने आता वरती जातोय त्यावेळेस देखील तुम्हाला परत तीच पायवाट पाहायला मिळेल. साईडला दगडी आहेत आणि मध्यंतरी हा असा जागा, मध्यंतरी ही अशी पायवाट आहे ज्या ठिकाणी काही छोटे छोटे खडक आपल्या पायाखाली येतात. या व्यतिरिक्त बाकी दगड हे विखुरलेल्याच अवस्थेत आहे. परत काही ठिकाणी परत पायऱ्या. आता या ठिकाणी तुम्ही विचार पडला असेल की काही ठिकाणी पायऱ्या आहेत, काही ठिकाणी दगड अशी विखुरलेल्या अवस्थेत का? कारण निवळ ज्यावेळेस पावसाळा असतो, पावसाळ्यामध्ये जे पाणी येतं त्या पावसाळ्यामध्ये जे वरतून पाणी येतं तर त्यामधली जी म्हणतो आपण माती असते ती वाहून जाते आणि तो दगड हा जो आहे एकटा पडून जातो आणि त्यानंतर तो दगड त्या पाण्याच्या वेगामध्ये वाहत वाहत खाली येतो. असं करून करून जे आहे हे दगड दिल्लीहून निघून पडतात, म्हणजे निखळून पडतात.
पुढे आपल्याला काही वाड्यांचे अवशेष दिसून येतात. वाड्यांच्या अवशेषांमध्ये काही ठराविक जागा थोड्या प्रमाणात नजरेस पडतात. समोर आहे पाण्याचं टाकं आणि त्याच्या वर आहे एक मंदिर, दुसरा आहे ध्यान साधना करण्याची खोली आणि काही गुहा आपल्याला इथे आढळून येतात. समोर जे मंदिर दिसत आहे त्यात आहे आदिमाया शक्ती तुळजाई देवी यांची मूर्ती.
मी वाचलो त्या ठिकाणी की किती 800 वर्ष.
म्हणजे राम राम कवारी मारुती आला ना, मग तेव्हाच आपण पकडायचं.
बरोबर.
मारुती तिथं बनल्यावर रामाची तिथं आहे की नाही?
पण बघा ना ते पूर्ण कातळकडामध्ये कसं ते व्यवस्थितरित्या एवढं दिवसाचं आहे ते.
आता हे
फार मी अजून आठवतंय त्या दिवशी तुमचं काय असेल, कोणी बुटा घालून आला असेल पाठीमागच्या वेळेस, पण त्यावेळेस तुम्ही ना आणि त्याचा स्वयंपाक करत होता तुम्ही आणि आम्ही इथे या ठिकाणी झालो होतो. तुम्ही डायरेक्ट म्हटलं की हे निघा म्हणून, कारण कसं तुम्हाला त्या टाइमला माहीत बी आणि तुम्ही जरी सांगितलं असं ना की चप्पल वगैरे शूज काढा, पण त्या दिवशी असं असं की तुम्हाला लय हेडेक झाला असेल, लोकांनी लय त्रास दिला असेल, शूज घालून येतात त्या ठिकाणी म्हणून.
हा, ते उगाच दिवसभर आता ते हे ना, पाकला आखली आहे की नाही?
मग काय हेच कामं करायचे का म्हणा, लोकांना तेवढ्या गोष्टी नाही समजत, त्या समजायला पाहिजे.
यो दगडावर होय, त्या दगडावर जाय.
अहो, आता बघितलं आम्ही नाही का काय काय ठिकाणी
आणि म्हणजे तुम्ही आम्ही आजच आलो का?
<laughs> तर या ठिकाणी जे आहे ते बाबांनी आपल्याला जी माहिती दिली. बाबा तुमचं नाव नाही सांगितलं,
आम्ही पांडुरंगिरी महाराज.
कुठले?
पांडुरंगिरी महाराज.
पांडुरंग गिरी महाराज असं बाबांचं नाव आहे. त्यांनी माहिती सांगितल्याप्रमाणे ह्या ठिकाणी.
तर या ठिकाणी ज्यावेळेस आपण जातो तर चपला घालून कोणालाही एंट्री नाही आहे. खरंच ह्या गोष्टी गरजेच्या आहे की तुम्ही या ठिकाणी ज्या चपला काढायच्या आणि त्यानंतर तिथून जे आहे तिथं फक्त दर्शनासाठी जाऊ शकता. पण त्या ठिकाणी बाबा असतील त्यावेळेस, इतर वेळेस जाण्यास चुकीचं आहे, कारण शेवटी ते त्या गोष्टीची निगा राखतात आहे. तर त्यांना देखील त्या गोष्टीची माहिती हवी की कोण येत आहे कोण जात आहे. डायरेक्टली न विचारता त्या ठिकाणी जाणं योग्य नाही आहे. या व्यतिरिक्त पाणी देखील पाहू शकता जे रोज वापरतात. आणि पाणी एक या ठिकाणी जेवढी गोष्टी तुम्हाला दिसत आहेत ना, या ठिकाणी जे बाबा आहेत ते पूर्ण त्याची काळजी घेतात. जसं की कोणाला कचरा करून न देणं, या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी मंदिर आहे ते प्रॉपर त्याची काळजी घेणं असेल, देखभाल करणं असेल, हे सगळं त्या बाबामुळे शक्य आहेत. पूर्ण कातळकड्यामध्ये एक पाहता यावं असं हे सुंदर दृश्य इथे पाहायला मिळतंय. कुतूहलाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाणी हे 12ही महिने आहे. कधी देखील आपण या ठिकाणी पाहतो त्या टायमिंगला इथे पाणी आहे. प्लस ते बाबा जे आहेत ते या ठिकाणी ध्यान साधना करतात, देवाची पूजा अर्चना करतात. ही जागा सुरक्षित फक्त त्यांच्यामुळे, जे एक चांगली गोष्ट आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जर अशी काळजी घेणारे लोक असतील तर गडकिल्ले जे आहेत ते सुरक्षित राहू शकतात.
आजसाठी एवढंच. अजून माहिती बाकी आहे, ती येतोय पुढच्या भागात घेऊन, ज्यामध्ये पाहूया चुन्याचा घाणा, बालेकिल्ला दरवाजा, पाण्याचे कातळ कड्यात खोदलेले टाके, विशालकाय बुरुज, मारजंगी, वितंडेश्वराचे मंदिर, पाण्याचे टाके, राजवाड्याचे अवशेष अशी माहिती घेऊन आम्ही नेहमीप्रमाणे तुमच्या भेटीस येतोय. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.